नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी राधिका अघोर, आपण बघताय Ghanghor. मित्रमैत्रिणींनो, अश्विनसाठी हे चॅनल जेव्हा मी सुरू करण्याचा निर्णय घेतला तेव्हा माझ्या सोबत उभे राहिलेल्या सगळ्या लोकांनी लोकांपैकी एक sushilkulkarni दादा, सुशील दादा आहेत. तर आज या चॅनलवर त्यांना पण मी बोलावलं आहे आणि त्यांच्याशी marathwada बद्दल मी चर्चा करणार आहे. सुशील दादांच्या मागे मला भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे असं दिसतं आहे. समर्थांचे आशीर्वादही आहे, तुमच्या सगळ्यांचेही आशीर्वाद असू द्या. सुशील दादा, या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत. नमस्कार.
ताई नमस्कार.
नमस्कार. अ, निवडणुकीचा सीझन आहे, त्याच्यामुळे आपण निवडणुकीबद्दल, लोकसभा निवडणुकीबद्दलच बोलू आता. तर मला marathwada बद्दल मला स्वतःला सुद्धा जाणून घ्यायचं आहे, कारण की युती आघाडीच्या सगळ्या राजकारणाच्या घोळामध्ये अस्पष्ट चित्र वाटतं आहे. म्हणजे अजूनही त्या सगळ्या एकेका प्रांताचा, एकेका प्रदेशाचा जरी विचार केला तरी, आणि विशेषतः मला महाविकास आघाडीचं जे जागा वाटप आहे त्याच्याबद्दल ते पाहून marathwada तलं असं वाटलं की महायुतीला मदत करण्यासाठी तर उमेदवार उभे केले नाही आहेत ना, तर त्याच्याबद्दलच तुम्ही सांगा पहिल्यांदा.
ताई धन्यवाद. धन्यवाद म्हणणार नाही यासाठी की हा सगळा मुळात Ghanghor चालवणंच आता ही सगळी सगळ्यांची जबाबदारी आहे. आपण सगळे मिळून ते Ghanghor चालवणार आहे. त्यामुळे आठवड्यातून एकदा तरी आपण नक्कीच पुन्हा पुन्हा Ghanghorच्या प्रेक्षकांना भेटणार आहोत.
हो,
भाऊ भेटणार आहेत, बाकी सगळे प्रभाकर आहेत, सगळेच आहेत, भेटणार आहोत. त्यामुळे Ghanghor हे तसंच Ghanghor आवाज करत राहील याची मात्र शंका मनामध्ये नाहीये. marathwada मध्ये आठ लोकसभेच्या एकूण जागा आहेत. महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस पैकी marathwada मध्ये आठ लोकसभेच्या एकूण जागा आहेत आणि या जागांवरती होत असलेली लढाई ही फार रंजक होईल असं वाटलं होतं, पण तसं काही होताना दिसत नाहीये.
बरोबर.
म्हणजे जवळपास तुम्ही जसं म्हणालात की महायुती आणि महाविकास आघाडी यांचं जागा वाटप, म्हणजे महायुतीमध्ये कोण येणार हे जवळपास नक्की होतं, कोणाला मिळणार, कारण raosahebdanve विद्यमान खासदार होते, बीडमध्ये पंकजा मुंडेंना तिकीट मिळालं मिळेल, प्रीतम मुंडेंच्या जागी अशी चर्चा होती ऑलरेडी. लातूरमधले खासदार रिपीट केलेले आहेत, नांदेडमधल्या खासदारांना रिपीट केलेलं आहे, संभाजीनगरचं महायुतीकडे ते नाही आहे.
हम्म.
त्यामुळं बहुतांश जागा या कोण लढेल याची खात्री लोकांना होती. अपवाद फक्त धाराशिवच्या, म्हणजे उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघाची.
हम्म. हम्म.
त्यामुळे तिथली स्मूथली हे सगळं पार पडलंय. महाविकास आघाडीमध्ये मात्र याच्यात बरेचसे खल झालेले आहेत. म्हणजे अजून काही ठिकाणी स्थिती अशी आहे की हे उमेदवार कसे काय निवडले बाबा, असा प्रश्न अनेकांच्या मनामध्ये पडतो. जसे नांदेडची जागा, खरं तर हे कसे काय निवडले बाबा यापेक्षाही त्यांना उमेदवार मिळाला याचा जास्त आनंद असेल, कारण नांदेडमध्ये कोण लढणार, वसंत चव्हाण होते तिथे, त्यांच्याऐवजी कोण, असा मोठा प्रश्न होता.
हम्म.
आणि ही अशी जागा वाटप करताना मिळेल त्याला घेऊन ते ती तिकीट द्यावं लागलेलं आहे, उमेदवारी द्यावी लागलेली आहे.
हम्म.
आणि या सगळ्यामध्ये marathwada हे असं भाग आहे ना की तिथे प्रत्येक पक्षाच्या स्थिती अशी आहे महाविकास आघाडीमधल्या. जसं आपण पहिल्यांदा घेऊया शरद पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला राशप असं म्हणूया, रासप नाही हा, राशप असं म्हणूया, राष्ट्रवादी शरद पवार.
हम्म. हम्म. हम्म.
त्या राष्ट्रवादी शरद पवारांचा बीड जिल्ह्यामध्ये प्रभाव होता, एक बीड जिल्हा, दुसरा धाराशिव जिल्ह्यात प्रभाव आहे, पण ती जागा त्यांना मिळू शकलेली नाही. लातूर जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी शरद पवार शून्य आहे, नांदेड जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी शरद पवार शून्य आहे, संभाजीनगर जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी शरद पवार शून्य आहे.
हम्म. बरोबर. हम्म.
उरतो त्यांचा प्रभाव असलेलं क्षेत्र म्हणजे एक तर परभणी आणि दुसरं धाराशिव, दोन्ही ठिकाणी लढायला मिळत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
बीड जिल्ह्यामध्ये त्यांनी त्यांचा प्रभाव आहे त्या ठिकाणी आपला उमेदवार, असं वाटलं होतं की पंकजा मुंडेंना टाईट फाईट देण्यासाठी ते ज्योती मेटेंना उमेदवार करतात, पण पुन्हा इथे आडवं आलं ते प्रभावाचं राजकारण.
करेक्ट. हा. हो.
कारण मेटे परिवाराचा आतापर्यंतचा जो राजकारणामध्ये उपयोग झालाय ना तो कोणाला तरी त्रास देण्यासाठी झाला, म्हणजे कोणाला तरी श काटश नियंत्रण करणारी एक शक्ती, अशा स्वरूपामध्ये मेटे परिवाराचा उपयोग झालेला.
हम्म. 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 हम्म.
मग नियंत्रित करणाऱ्या शक्तीला अधिकार, पद थेट निवडणुकीतलं देऊन त्याला बळ देण्याचं शरद पवार राखतील का, डोक्यात असेल का?
हम्म. द्यायचं का? हम्म. हम्म. हम्म.
कारण ज्योती मेटे नाही म्हटलं तरी भाजपच्या जवळ होत्या, त्यांचं भाजपसोबतचे संबंध उत्तम झालेले होते.
हम्म. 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 हम्म.
विनायक मेटे त्यांच्या आयुष्याच्या शेवटच्या काळामध्ये भाजपसोबत जोडल्या गेलेले होते.
बरोबर.
इव्हन त्यांनी भाजपच्या तिकिटावर मागची निवडणूक लढवलेली होती विधानसभेची.
हं. हो. हो.
अशा वेळी भाजपच्या जवळ जाण्याची शक्यता असलेला उमेदवार देण्यापेक्षा तिथून निघून आलेला एखादा देणं आवश्यक होतं, आणि ते होते बजरंग सोनवणे.
हम्म. हम्म.
म्हणजे बजरंग सोनवणे हे धनंजय मुंडेंचे कट्टर कार्यकर्ते, मग ते धनंजय मुंडेंसोबत राष्ट्रवादीमध्ये गेले, मग राष्ट्रवादीतून आपल्याला तिकीट मिळणार आहे म्हटल्यावर ते परत आले, आणि बजरंग सोनवणे या आधीची निवडणूक लढलेली आहे, पराभूत झालेले आहेत प्रीतम मुंडेंच्या विरोधात.
हो. बरोबर. बरोबर. हो. हो. हो.
त्यामुळे जे हा जो डाव टाकलेला आहे तो फक्त आणि फक्त धनंजय मुंडेंना मी तुझा माणूस फोडून घेऊ शकतो हे दाखविण्यासाठीचीच बजरंग सोनवणेला उमेदवारी दिलेली आहे. अदरवाईज त्यामध्ये किलर इन्स्टिंक्ट जे असतं ना की मी पराभूत करणारच, ते कुठे दिसत नाहीये.
दिसत नाही. दिसत नाही.
वंचित बहुजन आघाडीने जो उमेदवार दिलाय तो बजरंग सोनवणे यांच्यासाठी मारकच ठरणार आहे, म्हणजे तिथे पुन्हा ती अडचण होणार आहे.
हो. बरोबर. डक मला वाटतं.
त्यामुळे बीडची फाईट ही अशी असेल.
हा. हा.
संभाजीनगरमध्ये मात्र महायुतीला अजून आपला उमेदवार नक्की करता आला नाही.
करेक्ट. हा.
ही एक मोठी मोठी गोष्ट आहे.
बरोबर.
आणि आजच्या घडीला मला कोणी विचारलं की स्थिती काय आहे संभाजीनगरची, तर मी अगदी स्पष्ट सांगू शकतो, म्हणजे अगदी दावा आहे हा माझा, की आताच्या घडीला उमेदवार नक्की होईपर्यंत तरी संभाजीनगरचा खासदार म्हणून पुन्हा एकदा इम्तियाज जलीलच विजयी होऊ शकतील अशी स्थिती आहे.
बरोबर. हां.
कारण चंद्रकांत खैरे हे तितकेसे प्रबळ सशक्त उरलेले नाहीत.
त्यांना हो. बरोबर, बरोबर, बरोबर.
कारण चंद्रकांत खैरेंचा मोठा मुद्दा होता तो हिंदुत्वाचा, म्हणजे ते हिंदुत्वाच्या बळावर खाण हवा की बाण, भगवा हवा की हिरवा या स्वरूपाच्या कृत्य ते निवडणुकीमध्ये वापरायची.
हो, तो त्यांच्याकडनं काढून घेतला. हो. हो.
पण या वेळेला तेच हिंदुत्वनिष्ठ चंद्रकांत खैरे उद्धवनिष्ठ झाल्यामुळं त्यांच्या हिंदुत्वाविषयीच्या एकूणच विषयी शंका निर्माण झालेली आहे.
बरोबर, बरोबर. हं, हं. हं. करेक्ट.
त्यामुळे चंद्रकांत खैरेंच्या बाबत तो हिंदू मतदार सोबत राहील की नाही हा मोठा प्रश्न आहे.
बरोबर.
त्यामुळं खैरेंच्या प्रभावाला ओहोटी लागलेली आहे आणि आजच्या घडीला मला इम्तियाज जलील तिथे जोपर्यंत महायुतीचा उमेदवार नक्की होत नाही तोपर्यंत तरी मला इम्तियाज जलील आज अगदी आघाडीवर दिसत आहे.
बरोबर. हं. हं. बरोबर. संभाजी हां, हां.
परभणीमध्ये मात्र एक आश्चर्यकारक आश्चर्यकारक निर्णय घेतला आणि तो म्हणजे शिवसेनेचा विद्यमान खासदार बंडू जाधव, संजय उर्फ बंडू जाधव हे असताना शिंदेंनी ही जागा राष्ट्रवादीलाही दिलेली नाहीये, स्वतःकडे ठेवलेली नाहीये, भाजपकडेही दिलेली नाहीये, ती रासपच्या महादेव जानकरांना दिली.
हां. हो, हो. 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 चालतंय. करेक्ट.
त्याचं एक महत्वाचं कारण आहे की सर्वाधिक ओबीसी मतदार हा परभणीत आहे आणि तिथे एक वेगळा डाव महायुतीने टाकलेला आहे.
हां. अच्छा.
महादेव जानकरांना तिथे उमेदवार म्हणून घोषित केलेला आहे.
हं.
तर अशी साधारणतः या यांची स्थिती आहे. पुढच्या टप्प्यात आपण बघूया, म्हणजे बाकी एक एक तुमचा काही प्रश्न असेल तर तो पहिल्यांदा तुमच्या मनातला घेऊया, बाकीच्या मतदारसंघाविषयी मी बोलेलच.
बरोबर. हो, चालेल. संभाजी हां, संभाजीनगरबद्दलच अ, मला बोलायचं होतं. म्हणजे अ, मुंबई, म पुणे, नाशिक याच्यानंतर जर शिवसेनेचा प्रभाव वाढला असेल बाळासाहेबांच्या काळात, तर तो संभाजी मराठवाड्यात संभाजीनगर. आणि तुम्ही म्हणालात तसं बरोबर की अगदी हिंदुत्वाच्या मुद्द्यावर अ, मराठवाड्यामध्ये शिवसेना पसरली. पण आता शिवसेनेची शकलं झाली आणि अ, एकनाथ शिंदेकडे च्या बाजूने पुष्कळ मराठवाड्यातले लोकं उभे राहिले. पण अ, तरीही त्यांना उमेदवार संभाजीनगरमध्येही मिळत नाहीये आणि आता हिंगोली शेजारचं तिकडेही अ, उमेदवार बदलायची वेळ आली. तर अ, स एकनाथ शिंदेचा प्रभाव जाणवत नाहीये का मराठवाड्यातला किंवा त्यांचा होल्ड तसा दिसत नाहीये का? असा माझा पुढचा प्रश्न आहे.
संभाजीनगरमध्ये नऊ विधानसभा मतदारसंघ आहेत. संभाजीनगर एका जिल्ह्यात नऊ विधानसभा मतदारसंघ.
हो, हो.
त्या नऊ विधानसभा मतदारसंघापैकी अं, फुलंब्री एक, गंगापूर दोन,
हं. हं.
तीन संभाजीनगर म्हणजे औरंगाबाद पूर्व या तीन विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपचे आमदार.
हं. हं.
नऊ पैकी उरलेल्या ठिकाणी संभाजीनगर पश्चिम, संभाजीनगर मध्य, वैजापूर, कन्नड या आणि पैठण या पाच विधानसभा मतदारसंघामध्ये शिवसेनेचे आमदार आहेत.
हो, हं. हं.
त्यापैकी कन्नडचा अपवाद वगळता चारही आणि अजून एक सहा शिल सिल्लोड, माफ करा मला चुकीची माहिती द्यावी लागते, तीन भाजपकडे आणि सहा शिवसेनेकडे आहे.
सगळे. हां. हां. हो.
सहा पैकी पाच शिंदेच्याकडे आहे,
करेक्ट. हां.
एक कन्नड उद्धव ठाकरेंच्याकडे आहे फक्त.
हो, बरोबर.
राजपूत नावाचे एक आमदार आहेत, ते उद्धव ठाकरेंच्याकडे.
हं.
त्यामुळं संभाजीनगरवरती शिंदेचा प्रभाव आहे तो आहेच आहे, तो कायम आहे.
हं.
म्हणजे शिवसेनेचा प्रभाव जो आहे तो कायम आहे, फक्त एक कन्नडची जागा गेलेली आहे.
हं. हं. हं.
पुढे अशी स्थिती नांदेडमध्ये पण आहे. नांदेडमधले शिवसेनेचे आमदार शिंदेच्याकडेच आलेले आहेत.
हं.
धाराशिव मधला फक्त एक आमदार म्हणजे कळंब विधानसभा मतदारसंघाचे जे उद्धव ठाकरेंच्याकडे, बाकी तानाजी सावंत वगैरे सगळी मंडळी ही शिंदेच्याकडेच.
हं. हं. सगळी हो, शिंदेकडे आहे. बरोबर.
हा, जसं मी तुम्हाला राष्ट्रवादीचा प्रभाव क्षेत्र सांगितलं, तर शिंदेच्या म्हणजे सेनेचा सुद्धा प्रभाव क्षेत्रामध्ये अशीच मर्यादा आहे.
हां.
बीड जिल्ह्यामध्ये शिवसेनेचा काहीही प्रभाव नाही.
हो.
लातूर जिल्ह्यामध्ये शिवसेनेचा काहीही प्रभाव नाही. आठ जिल्ह्यापैकी साधारणतः तीन जिल्ह्यामध्ये शिवसेना फारशी प्रभावी नाही आहे, तर पाच ठिकाणी प्रभावशाली आहे आणि तिथे शिंदेच्याकडे अधिकाधिक माणसं आहेत.
हं. हं.
पण शिंदेची अडचण एक आहे की शिंदेच्या प्रभावातील माणसं ही फडणवीसांच्या प्रभावामध्ये सुद्धा आहेत. त्याच्यामुळं फडणवीसांच्या कलेनं राजकारण करणं ही शिंदेची मराठवाड्यातली आवश्यकता आहे आणि त्या पद्धतीने तो कारभार होतोय.
हं. हं.
त्यामुळं आजच्या घडीला शिवसेनेकडे जे मतदारसंघ यायला हवे होते, त्यातला परभणी एक शिवसेनेकडे असायला हवा होता, तो रासपकडे गेलाय.
बरोबर.
हिंगोलीमधली उमेदवारी बदलावी लागली आहे, केलं असेल तरी.
फडणवीसांमुळे. हो, हो.
हा, धाराशिव म्हणजे उस्मानाबाद हे राष्ट्रवादीला द्यावं लागलंय आणि आता उरतोय तो फक्त संभाजीनगर, जे शिवसेनेला दिल्या गेलेलं आहे, ते दिले गेले की नाही त्याचे अजून खात्री व्हायची राहिलेली आहे.
हो. हो. आणि उमेदवार पण हां.
त्यामुळे मराठवाड्यातल्या एकूण जागांच्या पैकी जालना, बीड, नांदेड हे चार भाजप अधिकृतरित्या लढवत आहे, पाचवं राष्ट्रवादी लढवत आहे, सहावा सहावी जागा ही रासपला दिली गेलेली आहे.
हो. हं. म्हणजे खरं भाज
आता हा आठवी जागा ही शिवसेनेला दिली गेलेली आहे, सातवी जागा ही शिवसेनेला दिली गेलेली आहे आणि आठव्या जागेविषयी शिवसेनेला की भाजपला याविषयीची चर्चा चालू आहे.
हां. आणि हां.
ती कदाचित शिवसेनेला मिळू शकते, ती शिवसेनेकडे जाऊ शकते.
हं.
त्यामुळं दोन, चार आणि एक अशा स्वरूपाची विभागणी इथे होऊ शकते.
हं. हं.
शिंदेचा प्रभाव आहे का, तर तो आहे आणि तो तसाच राहील अशी ही जास्त शक्यता दिसते आहे.
हं, हं, हं. आणि हेमंत पाटीलांचा उमेदवार त्यांचं बदलावी उमेदवारी हे करून कोहळेंना दिली आहे, तर त्या त्याचा काय परिणाम होईल हिंगोलीत?
नाही, हिंगोलीतली हा हिंगोलीतला बदल हा अपेक्षित होता, कारण एकूणच सूत्रांच्या सर्वेच्या चाचपणीच्या आधारावर हेमंत पाटलांचा विजय होईल की नाही याविषयी शंका होती. तसाही हिंगोली सातत्यानं खासदार बनव बदलणारा जिल्हा म्हणून त्याला बघितलं, म्हणजे सूर्यकांता पाटील, त्यानंतर मग पुन्हा काँग्रेसने एकदा ह्यांना दिली, सातवांना दिली, मग पुढच्या वेळेला तिथे उमेदवार बदलला गेला, सतत खासदार बदलणारा तो जिल्हा आहे.
बदलणारा. हो, बरोबर. त्यांना दुसरं. हो. हो.
त्यामुळं हेमंत पाटलांच्या त्यांना उमेदवारी तिथं देण्याच्या ऐवजी त्यांच्या पत्नीला यवतमाळ वाशिममधून दिलेली आहे, त्यामुळे तो बदल स्वाभाविक होता.
बरोबर. हां. हं.
त्याचा सकारात्मकच परिणाम होईल आणि त्याचा फायदा झालाच तर तो शिवसेनेला होईल अशी स्थिती आहे.
अच्छा. Okay, okay. बीडबद्दल बोलायचं आहे. खूप वर्षांनी तिन्ही भावंड एकत्र दिसली बीडमध्ये. या प्रचाराच्या निमित्ताने पंकजाताईंना उमेदवारी मिळाली आणि त्याच्यानंतर धनंजय मुंडे, प्रीतम मुंडे आणि पंकजा मुंडे, म्हणजे जे घर फोडलं होतं ते, तर या एकत्र कुटुंब हे मनोमिलन लोकांपर्यंत पोहोचेल की तेवढ्यापुरतं वाटतं आहे? खरोखर आहे ग्राउंडवर धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे आता एकत्र आहेत?
पंकजा मुंडेंना लोकसभेत विजय मिळणार असेल तर धनंजय मुंडेंची परळीची वाट सुकर होणार आहे हे लक्षात.
हम्म.
त्यामुळं परळीची वाट धनंजय मुंडेंना सुकर करायची असेल तर पंकजा मुंडेंसोबत हे मनोमिलन खरोखर आहे हे सिद्ध करावं लागेल.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळं पंकजा मुंडेंच्या विजयाचा वाटा धनंजय मुंडेंना अधिक घ्यावा लागेल.
हम्म.
जर हे दोन भावंड म्हणजे बहीण भाऊ वेगळे झाले तर
अडकलं.
फायदा त्यांच्या राजकीय विरोधकांना अधिक मिळणार, ते त्यांना पुढे रेटावंच लागणार आहे, हे सुद्धा तेवढंच लक्षात ठेवा.
हम्म. हम्म. हम्म.
दुसरी महत्वाची गोष्ट आहे म्हणजे या सगळ्या मनोमिलनामध्ये एक पॉझिटिव्ह मुद्दा एक खूप छान घडलाय आणि तो म्हणजे धनंजय मुंडे पंकजा मुंडे यांच्या संबंधापेक्षा सुद्धा यामध्ये एक महत्वाचा विषय होतोय, तो म्हणजे पंकजा मुंडे आणि devendrafadnavis यांच्या संबंधामधली कटुता संपली आहे, थोडीशी जवळीकता वाढू लागली आहे, हे आपल्याला पुन्हा बघता येऊ शकेल, ते जाणवत आहे.
हम्म. हम्म. यांचं असं म्हणता येईल? अच्छा.
आणि भाजपच्या दृष्टीने, भाजपच्या मराठवाड्यातल्या राजकारणाच्या दृष्टीने ही कटुता संपणं, ही जवळीक वाढणं खूप आवश्यक होतं आणि जी वाढताना दिसते आहे हा भाजपसाठी मराठवाड्यातला एक शुभ संकेत म्हणावा लागेल.
हम्म. बरोबर, बरोबर.
कारण काहीही झालं तरी पंकजा मुंडे ही मराठवाड्यातील एक राजकीय शक्ती आहे.
हम्म.
ती ओबीसी राजकारणाचा एक मोठा आधार आहे.
हं.
म्हणजे पंकजा मुंडेंच्या स्वभावावर, बोलण्यावर अनेक टिप्पण्या होतात, पण त्या टिप्पण्यापेक्षाही त्या गोपीनाथ मुंडेंच्या कन्या आहेत हे हे आपण विसरता कामा नये.
हं. हं.
त्याच्यामुळं पंकजा मुंडेंच्या राजकारणाला असलेलं बळ आणि आता devendrafadnavis आंच्या सोबत व्यवस्थित झालेले संबंध हे मराठवाड्यातील भाजपसाठी अधिक लाभदायक ठरतील.
हं. हं. हां, हां.
बीडची लढाई ही आता तशी माझ्या अर्थाने रंजक उरलेली नाहीये, कारण निकाल काय लागेल याचा साधारणतः अंदाज आपल्या सगळ्यांना येऊ शकतो.
नाही, हां. अंदाज आलाय. हो.
तसंही बीडमध्ये दोन हजार नऊ, दोन हजार चौदा, दोन हजार चौदाची पोटनिवडणूक, दोन हजार एकोणीसची निवडणूक, म्हणजे चार निवडणुकांच्या मध्ये निकाल जो लागलाय तोच ट्रेंड याही निवडणुकीत कायम राहील अशी स्थिती आहे.
हो. हो. बरोबर, बरोबर. आणि जालनामध्ये पुन्हा रावसाहेब दानवेंचं निश्चित आहे का? कारण तिकडे मला वाटतं अजून उमेदवार पण महाविकास आघाडीला मिळालेला नाहीये. आणि म्हणजे रावसाहेब दानवेंची काय तिकडे जादू आहे की ते प्रत्येक वेळी निवडून येतात आणि हे होतात आणि ते लोकप्रिय पण आहेत खूप.
रावसाहेब दानवेंचं एक वैशिष्ट्य तुम्हाला सांगतो. रावसाहेब दानवेंनी जिल्हा परिषद ग्रामपंचायत पासून लोकसभेपर्यंत जेवढ्या निवडणुका त्यांनी लढल्या आहेत त्यातली एकही निवडणूक हारलेली नाही.
हो, हां.
एकही निवडणूक, अगदी छोट्यातली छोटी ते मोठ्यातली मोठी, कोणतीही निवडणूक रावसाहेब दानवेंनी हारलेली नाही.
हो.
हा, त्यांच्या पत्नीला पराभव स्वीकारावा लागला, मुलाला पराभव स्वीकारावा लागला, हा भाग वेगळा, पण रावसाहेब दानवेंनी कधी पराभव स्वीकारलेला नाही.
बरोबर, बरोबर.
रावसाहेब दानवेंच्या मनाचा मोकळेपणा, मोकळ्या ढाकळं व्यक्तिमत्व ज्याला म्हणतात, त्या म्हणजे त्यांच्यावर झालेली टीका सुद्धा ते फार खिलाडू वृत्तीने घेतात.
हां. हां. हो.
म्हणजे लोक त्यांना तिथे टोपण नावाने दाजी या टोपण नावाने ओळखतात, कारण ते दाजी म्हणण्यामागचं कारण आहे त्यांनी मध्ये एकदा तरी रडतात साले असा शब्द वापरून शेतकऱ्यांना साला शब्द वापरला म्हणून त्यांना अं, टीका करायची, उपहास करायचा म्हणून लोक दाजी म्हणतात.
हं. हं. हं.
पण या दाजी म्हणण्याचाही इतका फायदा त्यांना झालाय.
हं, हं.
म्हणजे रावसाहेब दानवे हे चार पायावर पडणारं मांजर आहे.
अच्छा. <chuckles>
कितीही उंचीवरून फेका, मांजर जसं आरामात चार पायावर पडतं आणि सेफ राहतं ना, तसं रावसाहेब दानवेंचं जालन्याचं राजकारण.
अच्छा, हां.
रावसाहेब दानवेंनी आतापर्यंत अशा स्वरूपाच्या सेफ गेम नेहमी केलेले आहेत. त्यामुळं या निवडणुकीत सुद्धा अँटी इन्कम्बन्सी फॅक्टर रावसाहेबांच्या वरती काम करणार नाही. आणि गंमत अशी आहे की ही जागा तुम्हाला घ्या तुम्हाला घ्या म्हणून महाविकास आघाडीतल्या कोणाला द्यायची यावर मोठा वाद आहे. म्हणजे शिवसेनेनं राष्ट्रवादीला दिली, राष्ट्रवादीने काँग्रेसला दिली, आता काँग्रेसच्या पारड्यात पडली आहे.
हां, हां.
पण काँग्रेसच्या पारड्यात जागा पडल्यावर सुद्धा उमेदवार कोण यावर मोठी मोठा कल चालू आहे.
हां. बरोबर, उमेदवार मिळतच नाही.
अजून काँग्रेस अजून काँग्रेस आपला उमेदवार नक्की करू शकलेला नाहीये.
हां. बरोबर.
संभाजीनगर जिल्ह्यातले पण त्या मतदारसंघात असलेले कल्याण काळे यांना तिथे उभं केलं जाईल अशी शक्यता वर्तवली जाते, पण अजून नक्की नाही झालेलं.
हं. हं.
त्यामुळे रावसाहेबांचा केकवाक आहे ही निवडणूक अशी स्थिती दिसते आहे.
हं, हं. हो.
बघूया आता रावसाहेब काय कसा किती आघाडीनं किती करतात ते कळावं लागेल. पण सध्या तरी रावसाहेब फार सेफ आणि सुरक्षित क्षेत्रात आहेत.
बरोबर. हो, म्हणजे एक दानवे झाले आणि दुसरे दानवे मात्र अ, आपल्याच उमेदवाराला पाडण्यासाठी संभाजीनगरमध्ये नाही.
तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात चाललंय त्यांचं.
हां, संभाजीनगरमध्ये खैरेंना म्हणजे खैरेंना बहुतेक मला वाटतं दानवे दशमग्रह आहे का काय? कारण की मागच्या वेळेला दा दानवेंचे जावई पण त्यांच्यासाठी अडचणीचे, म्हणजे रावसाहेब दानवेंचे जावई कन्नडमधनं त्यांनी पण लोकसभा निवडली निवडणूक लढवली आणि ती चौरंगी झाली होती आणि मग इम्तियाज जलील थोडक्यात त्याच्यातनं निवडून आले. तर यावेळेलाही खैरेंना अडचण होऊ शकते का? म्हणजे या दानवेंची, दुसऱ्या अंबादास दानवेंची म्हणते मी, संभाजीनगर.
नाही, अंबादास दानवेंच्या मनात खैरेंच्या विषयी सहानुभूतीची, प्रेमाची भावना निर्माण होणं सध्याच्या घडीला तरी अशक्य, कारण ही जागा मुळात अंबादास दानवेंना हवी. एक माग ज्या ज्या वेळेला शक्य आहे त्या त्या वेळेला खैरेंना अंबादास दानवेंनी त्रासच दिलेला आहे.
हं, बरोबर. हां. हं.
दानवेंनाही खैरेंनी त्रास दिलेला आहे. म्हणजे तो त्रास देण्याची प्रक्रिया एकमेकांची होत आलेली आहे.
दोन्हीकडनं. हां.
त्यामुळं अंबादास दानवेंनी तर जाहीरपणे सांगितलंय की मी पक्षाचं काम करणार आहे, खैरेंचं नाही.
हो, बरोबर. हां.
म्हणजे त्याने फार अक्कल हुशारीने जे शब्द वापरलाय, मी पक्षाचं काम करणार आहे, खैरेंचं काम करणार नाही.
हं, हं. बरोबर, बरोबर.
म्हणजे पक्षाचं काम करणार आहेत आणि खैरेंचं काम करणार नाही याचा अर्थ काय आहे हे सामान्य माणसाला कळतं.
हं. तर लोकांना हां, सहज कळतं.
राजकारणी असंच छोट्या छोट्या ह्याच्यातून त्या गोष्टी स्पष्ट करत असतात.
हो.
त्यामुळे तसा मेसेज तो ऑलरेडी गेलेला आहे.
बरोबर, हां. बरोबर.
मुळात खैरे मायक्रो मायनॉरिटीचे आहेत.
हं.
संभाजीनगरमध्ये धार्मिक आणि जातीय राजकारण खूप मोठ्या प्रमाणावर चालतं.
हं, हं.
मायक्रो मायनॉरिटीच्या खैरेंना अंबादास दानवेंनी विरोध केल्यावर काय होणार आहे याचा अंदाज सुद्धा बहुतांश वेळेला खैरेंना येऊन जातो.
हं. हं. हं, हं.
मागच्या वेळेला खैरेंचा जो पराभव झाला तो याच फॅक्टरमुळे झालेला आहे.
हं, हं.
ट्रॅक्टर नावाचा फॅक्टर चालला होता. तुम्ही जी चौरंगी लढत आणि रावसाहेब दानवेंचे जावाई
हं, हं. हां. हां.
यांचा विचार, हर्षवर्धन जाधवांचा उल्लेख केला होता, तो ट्रॅक्टर नावाचा फॅक्टरच त्या निवडणुकीत महत्वाचा ठरला आणि खैरे पराभूत झाले.
हर्षवर्धन हां, जाधव. हां, हां. हो, बरोबर.
अगदी निसटत्या मतांनी, पाच हजार मतांनी पराभूत झाले.
हां. हो, हो.
इथेही ट्रॅक्टर न घेता तोच फॅक्टर काम करण्याची शक्यता. तसं हर्षवर्धन जाधवांना पुन्हा एकदा ही निवडणूक लढवायची आहे, पण यावेळेला हर्षवर्धन जाधवांची ताकद खूप कमी आहे,
हं. हं, हं, हं.
खूप कमी आहे. कारण त्यांच्या मागे आता raosahebdanve नाही आहेत, तर त्यांची कौटुंबिक कलहामध्ये ते बाजूला गेलेले आहेत, त्यांची ती ताकद संपलेली आहे.
नाहीये. हां. बरोबर, हां.
स्वतः हर्षवर्धन जाधव बहुतेक शक्तिपात झालेला आहे त्यांचा, म्हणजे ना आर्थिक क्षमता उरली आहे, ना तेवढी ती लोकप्रियता उरली आहे, ना काय उरलं आहे, जतच्या बदलत्या भूमिका वगैरे सगळ्या या गोष्टीमुळं.
हं. हं, हं, हं. हं. हो, हो.
पण ते निवडणुकीच्या रिंगणात आहेत, काही ना काहीतरी मतं ते घेऊ शकतात.
हां.
कन्नड तालुक्यातली काही मतं त्यांना पडू शकतात.
हं, हं. हं.
तर हा शक्तिपातच सुद्धा खैरेंच्यासाठी अडचण करू शकतो.
हं.
पाच पंचवीस हजार मध्ये सुद्धा इकडं तिकडं जाणं हे खैरेंना परवडणारं नाही आहे.
हं. हं.
म्हणूनच खैरेंची एकूणच स्थिती ही वाईट असेल असं दिसतंय.
हं. हं.
यात एक भाग आहे, अफसर खान नावाचे वंचित बहुजन आघाडीने एक उमेदवार डिक्लेअर केलेले आहेत, जे इम्तियाज जलील यांच्या मार्गातील अडचण होऊ शकतात.
हो, हो. हं, हं, हं.
कारण मुस्लिम मतांमध्ये होणारी फूट ही इम्तियाज जलील यांच्यासाठी अडचणीची ठरू शकते.
हो. हो.
अशा वेळी भाजप किंवा शिवसेना आपला तगडा उमेदवार देणार असेल तर तो मात्र या निवडणुकीत रंगत आणू शकतो.
हं. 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 हो, बरोबर. आणि तो दिलाही तरी म्हणजे देणं आवश्यक आहे, कारण की एम I एमची सीट पुन्हा येणं आता सगळ्या इतकं हिंदुत्वाचं राजकारण अ, सुरू असताना आणि ती इतक्या निसटत्या याने जेव्हा इम्तियाज जलील जिंकले होते ते पुन्हा होणं म्हणजे थोडंसं नामुष्कीचंच आहे भाजप आणि शिवसेना दोघांसाठी. त्यांनी एकत्रित ती ताकद लावली पाहिजे अ, आणि उमेदवार पण लवकर आणि चांगला निवडला पाहिजे. म्हणजे सध्या सिच्युएशन तर त्यांच्या बाजूनी दिसते आहे संभाजीनगरमध्ये, पण त्यांची तयारी कितपत झाली आहे ते कळत नाहीये. बरोबर आहे. एकूण एकूण मराठवाड्याचं चित्र एक ओव्हरऑल आणि या सगळ्या याच्यामधनं विधानसभेसाठीच्या ज्या पुढच्या हे आहेत म्हणजे विशेषतः यांचं इतके यांनी एकमेकांना जागा दिले आणि त्याच्यात काल अ, जयश्री पाटील मला वाटतं त्या म्हणाल्या की मी का राष्ट्रवादीला वाढवू इथे, अ, त्यांना उमेदवारी दे.
राणा पाटलांच्या त्यांचं वाक्य जरा त्यांचं वाक्य जरा अर्धवट आहे.
हा हा.
महाविकास आघाडीचं मी महायुतीचं मी काम करणार आहे, मी एका राष्ट्रवादीलाच का वाढवू असं अशा अर्थाने ते होतं.
हा. बरोबर बरोबर की हा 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 पण मग ते पुष्कळ.
महाविकास आघाडी महायुतीला मला मदत केली पाहिजे अशा अर्थाने ते होतं. एकट्या राष्ट्रवादीला का करेल अशा अशा अर्थाने ते वाक्य.
बरोबर हा. हा, पण ते ते मीडियामध्ये पुष्कळ विपर्यास करून ते आलं की अ, राष्ट्रवादी आणि यांच्यामध्ये असं.
मीडिया तर स्वाभाविक आहे, त्यांना हे विपर्यास करण्याचं कामच आहे.
हो त्यांना. हो. तर ते म्हणजे विधानसभेमध्ये या सगळ्या गोष्टींचा काय परिणाम होईल पुढे? इतकं एकमेकांना सीट्स दिले आहे आणि हे केलं आहे सगळ्यांनीच गोंधळ केलेला.
विधानसभेचं गणितच वेगळं असणार आहे.
हं, हं.
म्हणजे विधानसभेच्या ह्याच्यामध्ये पुन्हा जरांगे फॅक्टर काय काम करतो ते बघणं आवश्यक आहे.
हां.
ते काय करतात, त्याचा परिणाम काय होणार आहे, ते कुठे लढणार आहेत, किती जागांवर लढणार आहेत, कोणाच्या विरोधात लढणार आहेत, कोणत्या तुल्यबळ उमेदवारांचा फरक पडणार आहे, याचा पण विचार करावा लागणार आहे. आणि त्यामुळे तो एक मुद्दा वेगळा त्यात अजून येऊ शकतो.
हं.
सध्या तरी लोकसभेच्या अंदाजावर, लोकसभेच्या विजयावरती त्याचा प्रभाव विधानसभेवर पडणार आहे, त्यामुळे तो प्रभाव पडावा यासाठी सगळे आतापर्यंतचे काम चाललेलं आहे.
बरोबर. हं. हं. बरोबर. हां, जरांगे जरांगे फॅक्टरच मला माझा पुढचा प्रश्न होता की जरांगेंचं अ, त्यांनी मराठ मराठा लोकांसोबत मुस्लिम पण जोडलेले आहेत, तर ते ध्रुवीकरण पण ते त्यांचं सक्सेसफुल होईल का? आणि marathwada त्यांचा भाग राहिला आहे, बाकी कुठे तर त्यांचा काही आता प्रभाव जाणवत नाही आहे, पण तो मराठवाड्यात पडेल का? म्हणजे त्यांनी जे पाडा अमुक तमुक हे सगळं जे केलंय त्यांचा कितपत जरांगे आणि मराठा आरक्षण हे सगळं विषय राहील?
अगदी अगदी स्पष्ट बोलायचं तर म्हणजे माझ्या या वाक्याचा जेव्हा जरांगे समर्थक काही समाचार घेतील तेव्हा त्यांनी कृपया sushilkulkarni या व्यक्तीलाच बोलावं, Ghanghorच्या संबंधात काही बोलू नये, कारण हे माझ्या माझ्या अधिकारात माझ्या हक्कात ते वाक्य पुढचं बोलतोय.
हो, स्पष्ट.
खरं सांगू, मनोज जरांगेंचा संजय राऊत होता.
हो, मान्य आहे मला.
काही ना काही ना रोज काही ना काहीतरी इंटरेस्टिंग वाटावं असं, चर्चेत राहावं असं विधान टाकून द्यायचं. माझ्यावर डावपेच होतोय, माझी माणसं पंधरा लाख देऊन कोळली जात आहेत, मला ह्याचा कट केला जातोय, त्याचा कट केला जातोय, अशी वाक्य टाकून मनोज जरांगे आपल्या मागचं समर्थन गमावता आहेत.
हम्म. हम्म, हम्म.
ते राजकीय भूमिका घेत आहेत,
बरोबर. हम्म, हम्म.
कुठल्या तरी बाजूची कललेली भूमिका घेत आहेत.
बरोबर.
मनोज जरांगे यांनी मराठा समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी आंदोलकांना राजकीय सत्तेच्या आखाड्यात उतरवलं तर ते लोक मान्य करतील, पण या सत्तेच्या सारीपाटामध्ये मी अमुक एकाच्या विरोधात उभा राहीन, म्हणजे तुम्ही स्पष्टपणे सांगा ना, मी अमुक एकाच्या समर्थनात उभा राहीन.
हम्म. बरोबर. हा.
म्हणजे devendrafadnavis वाईट आहेत, भाजपवाले हलकट आहेत, हे असं बोलण्याच्या पेक्षा त्यांनी सोपं घ्यावं, भूमिका घ्यावी की आम्ही तुमच्या विरोधात काम करणार आहोत, आम्ही लढणार आहोत.
हो. हो, मग चांगलं कोण? हम्म. हम्म.
पण ते शरद पवारांना योग्य सिद्ध करण्यासाठी किंवा काँग्रेसला योग्य सिद्ध करण्यासाठी, उद्धव ठाकरेंना योग्य सिद्ध करण्यासाठी, भाजप आणि भाजपच्या नेत्यांना किंवा राष्ट्रवादीच्या नेत्यांना शिव्या घालतात का भुजबळांना, हा प्रश्न आता लोकांच्या मनामध्ये येतो.
हम्म. हम्म.
आणि सतत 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 टार्गेटेड टीका केल्यामुळं हे आता लक्षात येत आहे की यांची भूमिका नेमक्या काय आहेत.
बरोबर. हम्म. हम्म.
ते जर जरांगेंनी टाळलं आणि स्वतःची राजकीय भूमिका घोषित केली तर ते जास्त बरं होईल. त्यांच्या समर्थकांना, त्यांच्या जवळच्या माणसांना इथे जाण्यासाठीचा उपयोग बऱ्यापैकी होऊ शकेल. पण जरांगेंच्याकडून त्या चुका होत आहेत, त्यामुळे जरांगे फॅक्टर हळूहळू निष्प्रभ होतोय असं दिसतंय.
बरोबर, बरोबर. माझंही तसंच मत आहे. आणि अ, Ghanghor चॅनलवर असलेलं पण म्हणजे मी पण त्या मताशी सहमत आहे तुमच्या, हे मी पण सांगू इच्छिते. कारण पत्रकार म्हणून आपल्याला त्या सगळ्या गोष्टींकडे बघताना त्याचं तसंच विश्लेषण करावं लागतं, कोणाच्या भावना काही असतील पण ते आपण हे नाही करू शकत. अ, marathwadaबद्दल खूप चांगली चर्चा झाली, पण मला असं वाटतं आपल्या मीटिंगचा वेळ आता संपतोय, तर आपण पुढच्या वेळेला आणखी एखादा विषय घेऊन नक्की बोलूया. आणि सुशील, हा बोला.
आठवड्याला आठवड्याला Ghanghorला असणारच आहे, त्यामुळं सगळ्या प्रेक्षकांना विनंती आहे की Ghanghorला बघायला दर आठवड्याला मला मी एकदा असणार आहे, भाऊ एकदा असणार आहे, सगळेच असणार आहेत. ते Ghanghor आता एक कॉमन चॅनल आहे सगळ्यांचं, म्हणजे ashwinaghorांच्या सगळ्यात ते कॉमन चॅनल सगळ्यांचं त्यांच्यासाठीच असणार आहे, त्यामुळे सगळ्यांनी इथे सबस्क्राईब करावं अशी माझी विनंती.
हो. बरोबर. Yes, thank you. नमस्कार. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.